हाय व्होल्टेज वाला मुकाबला. हो, पहिला चेंडू निर्धाव चेंडू. सलामीची जोडी मैदानात आलेली आहे. साईश आणि साई अशी जोडी असणार आहे. ओमकार साळवीचा ब्लॉक होलचा चेंडू, यालाच आपण यॉर्कर लाईनचा चेंडू म्हणू शकतो. अतिशय महत्वाची लढत या ठिकाणी. दोन पाचालवरून खेळणारे खेळाडू आमचे मित्र असणार आहे. एक असणार आहे चिन्मय, दुसरा असणार आहे ओमकार. सुंदर चेंडू, एवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जे पाचलमध्ये तळवडे प्रीमियर लीग झाली होती, त्या लीग मध्ये या दोन्ही खेळाडूंनी चांगला खेळ केला होता. तेच सध्या राजापूरमध्ये पाहायला मिळतात. चालू असणारा सामना अतिशय महत्वाचा सामना. ओ हो, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय या ठिकाणी. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती 3. सुंदर चेंडू आहे, स्लोवर चेंडू, फसवा चेंडू, फलंदाजाला बुचकळ्यात टाकणारा चेंडू. धावसंख्या होते ती. आणि आता मात्र अवांतर चेंडू, चेंडू येतोय. बघूया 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 बघूया. चेंडू सरळ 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 सीमा रेखा पार, सरळ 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 सीमा रेखा पार. डीजे साईचा रुबाब चांगला दिसतोय. चेंडू सरळ ट्रॅव्हल होतोय वरून वरून सरळ 4 धावांसाठी. धावसंख्या होते ती 9. सुंदर चेंडू, ओमकार कमबॅक करतोय. ओमकार स्वतःवर नाराज होतोय कारण खराब चेंडूचा चांगला समाचार घेतला होता. षटक संपलेलं आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 9. तरी कमी झालं की इकडे बघत असतात. या सामन्याकडे स्टार्ट टू मॅच. स्कोरर आम्ही लांबून बोलवलेले आहेत. एक राजस्थानवरून असणार आहे, दुसरा देवरुखवरून आलेला आहे. वळू या सामन्याकडे. हा सुद्धा वेगवान गोलंदाज आणि अवांतर. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 11. मिजान आहे तुम्हाला या ठिकाणी मिस दिसतोय धावसंख्येत. सुंदर चेंडू आहे, मला वाटते धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 12. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या होते ती 12.
अतिशय मिजानच्या हातामध्ये चेंडू आहे, अतिशय महत्वाचं षटक मिजानच्या हातामध्ये. सुंदर चेंडू, चेंडू ट्रॅव्हल होतोय. डी म्हणजे डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी हनुमान प्रसन्न गडपेवाडी संघासाठी एक एक धाव महत्वाची आहे. बून बून से सागर भरताय, एक एक धाव महत्वाची आहे. काल आपण पाहिलं होतं डीसीसी राजापूर आणि ऑफिस फायटर राजापूर दोन सामने टाय स्वरूपात झाले होते, त्यामुळे एक धाव अतिशय महत्वाची आहे. धावसंख्या जायच्यात आहे जागच्या जागेवर 13. Cricket मधील अशुभ आकडा 13. बघूया काय होते. 7-13 7 मेरा. सुंदर चेंडू फलंदाजाला बुचकाळ्यात टाकतोय. साईचा आज बड्डे आहे, बड्डे आहे भावाचा, पण भावाला काही चेंडू समजत नाहीये, थोडासा बुचकाळ्यात पडतोय. मग अशी एक चांगला फटका लगावला होता. आता मात्र मिजान थोडस खराब गोलंदाजी करतोय. मिजान या ठिकाणी चुकीला माफी नाहीये. धावसंख्या 15. टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा हुसळी घेतोय आणि तीच हुसळी थोडीशी संकटात पडते. चेंडू जरा मागचा चेंडू द्यायचा आहे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि बाहेरच्या प्रेक्षकांनी थोडं सहकार्य करायचंय. या स्पर्धा आपल्या सहकार्यावर अवलंबून असतात. आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांना एक मला विनंती आहे, आपण आज कुठेही जायचं नाहीये, घरी जाऊन बसायचं नाहीये, कुठे इकडे तिकडे फिरत राहायचं नाही, मैदानाच्या आतमध्ये थांबायचंय. बोलूया सामन्याकडे. गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सुंदर चेंडू, या ठिकाणी ब्लॉक होलचा चेंडू. धावसंख्येत 1 नंबर पडतोय. धावसंख्या होते ती 16. दुसऱ्या षटकातील मला वाटते शेवटचा चेंडू शिल्लक आहे. गोलंदाज मिजान गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. ओहो ओहो, इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे, पाटलाचा बैलगाडा. आणि या ठिकाणी सुद्धा खरोखर चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आहे. फलंदाज बाद झाला होता. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये विपुल लांजावरून बिलॉंग करणारा. म्हणजेच आज आपण बघतोय रत्नागिरी, लांजा, पाचल म्हणजे आजूबाजूच्या तालुक्यातील सगळं तालुका ढवळून काढलेला दिसतोय. ओहो, सुंदर चेंडू, फलंदाज बीट होतोय. स्वतःच ओमकार थाळी, स्वतःच दुसरं आणि डावातलं तिसरं षटक. सुंदर चेंडू, चेंडू निर्धाव, दोन चेंडू निर्धाव. फलंदाजाला थोडस बुचकाळ्यात टाकतोय. साईचा विचार केला तर आज मात्र साईची बॅट थोडीशी शांत पाहायला मिळते.
या ठिकाणी साई शांत राहून चालणार नाही. या बघूया काय होत आहे. सुंदर चेंडू, तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. चेंडू डायरेक्ट हिट करायचा होता, तसं काही होत नाहीये. एकने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते ती 17. आता मात्र विपुल मॅन फ्रॉम लांजा, लांजावरून बिलॉंग करणारा विपुल आता मात्र मैदानामध्ये खेळताना दिसतोय. विपुल एक चांगला फलंदाज आहे, बघूया कितपत धावा जमवतोय, संघाला कुठपर्यंत नेऊन ठेवतोय. समोर असणारे ओमकार, हो विपुल दाखवून देतोय मी लांजावरून का आलोय, लांजावरून 30 ते 35 किलोमीटर अंतर पार करून मी का आलोय. पहिल्या चेंडूवर समाचार. सुंदर सुंदर सुंदर, धावसंख्या 25. या सामन्याकडे 2 चेंडूवर 2 चौकार. विपुल मैदानामध्ये सामन्यामध्ये जान आणताना दिसतोय. आता मात्र ओमकार सुद्धा कमबॅक करतो. चेंडूचे डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेची धावसंख्येत 1 नंबर पडत आहे. हनुमान प्रसन्न खडपेवाडी संघाची धावसंख्या पाहायला गेली तर धावसंख्या 26. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या तळवडेकडून बिलॉंग करणारा म्हणजे पाचल विभागातून येणारा हा खेळाडू चिन्मय. हो, चिन्मयचा विचार केला तर चांगला गोलंदाज, अष्टपैलू खेळाडू आहे चिन्मय. मात्र एक चांगला गोलंदाज आहे. बघूया कशी गोलंदाजी करतोय. अतिशय महत्वाचं षटक चिन्मयच्या हातामध्ये चेंडू आहे. दानिश थोडासा मला लेझी साप दिसतोय. धावसंख्येत 1 नंबर पडते, धावसंख्या होते ती 28. सुंदर चेंडू, हो हो हो, आउटस्टँडिंग चिन्मय, वेल डन. खरोखर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. फलंदाज बाद होतोय. आज मात्र साई शांत दिसतोय. धन्यवाद, thank you DJ. या ठिकाणी फिरोज पठाण मैदानाच्या आतमध्ये ज्यावेळी कुठल्याही संघाला गरज असते त्यावेळी धावून येणारा म्हणजे फिरोज पठाण. संकटमोचक म्हणून ज्याला पाहिलं जातं तोच फिरोज पठाण. बघूया काय करतोय. हो, बघूया पंचांकडे अपील, पंचांकडे अपील, टिक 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 टिक. बघूया पंच काय करतायत. Not out. बिली बॉर्डनच्या स्वरूपामध्ये दक्ष पंच विनोद शिरवडकर एका वेगळ्या शैलीतले पंच. पांढऱ्या जरा बाजूला व्हायचंय. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर निजान चेंडू अडवतोय. चिन्मय मात्र चांगली गोलंदाजी या ठिकाणी करताना दिसतोय. धावसंख्येत 1 ने भर पडत, धावसंख्या होते ती 31. चिन्मय समोर असणारा फिरोज आणि सिकंदर मात्र चांगलं क्षेत्ररक्षण करतोय. खरोखर संघासाठी धावा रोखून देतोय. धावसंख्येत 1 ने भर पडते, धावसंख्या होते ती 32. शेवटचं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या 32. आणि आता मात्र चेंडू जातोय सरळ सीमा रेखा पार 4 धावांसाठी. धावसंख्या 4 ने भर पडते. धावसंख्या 36, विजयासाठी 37 धावा.
शिवम मोंडेच्या हातामध्ये चेंडू आहे. शिवम समोर असणार ओमकार थळी. शिवम टू ओमकार असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. हो, मला वाटतं पहिला चेंडू पंच अवांतर घोषित करतायत. बीमर चेंडू म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पहिला चेंडू अवांतर, वेगवान चेंडू टाकण्याच्या नादामध्ये थोडासा चेंडू अवांतर टाकतोय. सुंदर चेंडू आहे, पुन्हा एकदा अवांतर. थोडस गोलंदाजीमध्ये मला वाटतं बदल केला जात दिसतोय. बघूया कोणाच्या हातामध्ये चेंडू दिला जातोय. ओमकार, मला वाटते गोलंदाजीमध्ये बदल केलेला दिसतोय. एक हो, या सामन्याकडे गोलंदाज गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. गोलंदाजीमध्ये बदल केला दिसतोय. एक चालला नाही, दुसऱ्याला चालवलं जातंय. आता मात्र ज्यानं पहिल्या गोलंदाजानं चूक केली ती चूक पुन्हा करताना दिसतंय. यालाच म्हटलं तर जे घडतंय ते पुन्हा घडवलं जातंय. ही चूक कुठेतरी संकटात टाकणारी आहे. एकाची चूक पुन्हा दुसऱ्यांना करणं म्हणजेच वाईट गोष्ट आहे. सुंदर चेंडू आहे, विपुल चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून धरतोय. धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती 4. पहिले षटक, दुसऱ्या इनिंग मधलं पहिले षटक प्रगतीपथावर असताना राजा फिरोज पठाण मोठा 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 मासा गळाला नव्हता. साई, ही चूक अतिशय महागात पडणार आहे. ही चूक कुठेतरी संकटात नेऊन टाकणार आहे, कारण ओमकार थाळी सारखा मोठा फलंदाज या ठिकाणी तो दवडलेला दिसतो, त्याला संधी दिलेली दिसते आणि संधीचं सोनं करण्यामध्ये हा फलंदाज माहीर आहे. साई, ही चूक कुठेतरी महागात पडणार आहे, कुठेतरी संकटात टाकणार आहे. राजा गोलंदाजी मार्ग सज्ज होतोय. सुंदर चेंडू आहे, विपुल चेंडू अडवतोय, संघासाठी एक धाव रोखून धरतोय. धावसंख्येत 1-1 ने भर पडते. धावसंख्या होते ती 6. पहिले षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 6. सुंदर चेंडू, तेवढ्याच चांगलं क्षेत्ररक्षण, डायरेक्ट हिट करायचा होता, कारण त्यांना माहित आहे ओमकारची विकेट अतिशय महत्वाची आहे. ओमकार एक आक्रमक फलंदाज आहे. पहिलं षटक मला वाटते प्रगतीपथावर आहे. धावसंख्या होते ती 7. अजूनही काही चेंडू येणं बाकी आहे. विजयासाठी अजूनही 30 धावांची गरज आहे. साथिया मंगलवाडी आयोजित भव्य नाईट अंडरआर्म Cricket स्पर्धा ग्रँड फिनाले, अंतिम दिवस, अंतिम दिवसाची लढत या संघाकडे अतिशय काटेकी टक्कर. गोलंदाज मात्र गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, राजा गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होते. समोर असताना ओमकार थाळडी, अवांतर चेंडू. या ठिकाणी ही चूक अतिशय महागात पडणार आहे. या ठिकाणी खराब गोलंदाजीचं प्रदर्शन पाहायला मिळते. राजा आपल्याकडे कमी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती 10. विजयासाठी 37 धावा. राजा या मैदानाचा विचार केला तर या धावा कमी आहेत. ज्यावेळी धावा कमी असतात त्यावेळी आपण संयम ठेवणं गरजेचं असतं, ते कुठेच दिसत नाहीये, संयम दिसत नाहीये. अवांतर गोलंदाजी या ठिकाणी अवांतर गोलंदाजी संकटात सापडणार आहे. सुंदर चेंडू, साई मगाची चूक, जर झेल झाला असता तर हा चौकार दिसला नसता.
शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, मी अंगार भंगा.
चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार. सुंदर चेंडू, मला वाटतं पहिला चेंडू अवांतर. धावसंख्या 15, 18 चेंडू आणि 19 धावा. सुंदर चेंडू आहे, फलंदाजाला संकटात टाकणारा चेंडू. आता मात्र निर्धाव चेंडू, एक एक धाव एक एक रन या ठिकाणी संकटात टाकणार आहे. जर सामना जिंकायचा असेल तर या ठिकाणी 100% योगदान देणं गरजेचं आहे. फिरोज पठाण आणि आता मात्र दानिश ऑन फायर. चेंडू चेंडू जातोय सरळ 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 सीमारेखा पार 4 धावांसाठी. आणि या चौकारांची या ठिकाणी स्कोररचे बोट हलायला सुरुवात होत आहे. धावसंख्या होते ती 19. आणि डबल फटका, फटका जातो सीमारेखा पार. महत्वाची लढत दानिश ऑन फायर. आता मात्र दानिश चुकतोय, फिरोज कमबॅक करतोय. धावसंख्या आहे तिथे जागच्या जागेवर, धावसंख्या आहे ती 23, 23. विजयासाठी 37 धावा. अतिशय महत्वाची लढत. बघूया, थोडासा लेट होतोय, लेट करंट. आता मात्र थोडस जास्त वेगानं थ्रो होणं गरजेचं होतं, तसं काही होत नाही, लेट होतोय आणि त्याचा फायदा AA sports संघाला मिळतो. ओमकार थळीला सुंदर चेंडू होता, धावसंख्येत एकने भर पडते. षटक संपते. मला वाटते thank you thank you thank you. वळूया सामन्याकडे. 12 चेंडू 12 धावा, अतिशय महत्वाची लढत. आणि या ठिकाणी सरळ पत्र्यावर 2 धावांसाठी एक डिक्लेअर एक अवांतर is equal to 2 धावा. धावसंख्या झाली ती 27, विजयासाठी 37 धावा, म्हणजेच अजूनही 10 धावांची गरज आहे. 12 चेंडू 10 धावा. अशी लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर चेंडू आहे, चेंडू होतोय तेवढं चांगलं सरू आणि सरूसाठी जोरदार टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय.
धावसंख्या 28. अजूनही मला वाटते 9 धावांची गरज आहे. दानिश सलामीची जोडी मैदानात शांत आणि संयमी खेळ पाहायला मिळतोय. कॅल्क्युलेशन Cricket या ठिकाणी पाहायला मिळतंय AA Sports संघाकडून. सुंदर चेंडू, तेवढ्यात विपुल चेंडू अडवतोय, संघासाठी धावा रोखून जातोय. धावसंख्येत एक नंबर पडतोय. अजूनही 8 धावांची गरज. धावफलकावर धावा आहेत 29, 8 धावांची गरज आहे. सुंदर चेंडू, पंच अवांतर घोषित करतायत. उजव्या यष्टीच्या डाव्या यष्टीच्या बराच बाहेरून जाणारा पंच अवांतर घोषित करतात. धावसंख्या होते 30. अजूनही 7 धावांची गरज. काही चेंडू आणि 7 धावा. ओहो, सुंदर चेंडू, ब्लॉक होल आणि मागे पुढे न बघता सरळ बॅक टू पॅव्हेलियन रनआउटच्या स्वरूपामध्ये. 7 धावांची गरज. सामना जवळ आलेला आहे. कोणाच्या जवळ येतोय बघूया. अतिशय महत्वाची लढत आहे. या सामन्यामध्ये विजय होणारा संघ सेमीफायनल साठी प्रवेश करणार आहे. चेंडू इतका वेगाचा हात फिरतोय म्हणजे हातातली बॅट सुटते, म्हणजे चेंडू डेड असणार आहे, या चेंडूचा निकाल नसणार आहे, पण किती वेगानं हात फिरवला जातोय, म्हणजे उलट्या शैलीचे गोलंदाजी टाकणं खूप मोठी गोष्ट आहे. राजा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. पुन्हा एकदा राजा स्वतःच दुसरं डावातलं आणि मला वाटते पण अवांतर घोषित करतात. चिन्मय एक चांगला फलंदाज आहे. तर पाचल विभागाकडून बिलॉंग करणार चिन्मय एक शांत आणि संयमी खेळाडू, अष्टपैलू खेळाडू म्हणून चिन्मयकडे पाहिलं जात आहे. सुंदर चेंडू, चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्या एक नंबर पडतोय. धावसंख्या 32.
ए चिनू मागे लगे.
अजूनही मला वाटते 5 धावांची गरज आहे. सामना पाहायला गेलो अतिशय काटेकी टक्कर, हाय व्होल्टेज वाला सामना पाहायला मिळणार आहे. अजूनही सलामीला आलेला ओमकार मैदानाच्या आतमध्ये. सुंदर चेंडू, सुंदर तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकीपर्यंत एक धाव मिळते. एक एक धाव अतिशय महत्वाची आहे. ओमकार साईड स्ट्राईक वरती. धावसंख्या एक नंबर पडते. धावसंख्या होते ती 33, 33. अजूनही 4 धावांची गरज आहे. अजूनही 4 धावांची गरज आहे. 4 धावा या खूप मोठ्या आहेत. साई चेंडू अडवणं गरजेचं आहे. षटक संपतंय म्हणजे एक 6 चेंडू आणि 3 धावा. यानंतर लगेच होणारा सामना ब्लू वेव्स आणि डीसीसी राजापूर, पार्थ तिर्लोटकर आणि एजाज बाय तयार राहायचंय. पार्थ तिर्लोटकर आणि एजाज म्हणजे ब्लू वेल्स आणि डीसीसी राजापूर.
आणि ज्या वाटीमध्ये गाड्या लावलेल्या आहेत त्या गाड्या जरा बाजूला लावायच्या आहेत, कारण अजूनही बऱ्याच गाड्या येणार आहेत. त्या गाड्या पार्किंग होण्यासाठी त्रास व्हायला नको याची थोडीशी दक्षता घ्यायची आहे. या स्पर्धा विपुलचा विचार केला तर फलंदाजी करताना 3 चौकार लगावले होते. तोच विपुल चिन्मयसाठी पहिला चेंडू अवांतर. अजूनही मला वाटतं 2 धावांची गरज आहे. 6 चेंडू 2 धावा. क्रिकेटमध्ये अशक्य हा शब्दच नसतो, पण बघूया काय होतंय. सुंदर चेंडू चिन्मय सरळ चेंडूला ढकलून देतोय. चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी. धावसंख्या देखण्यावर पडते आहे. धावसंख्या होते ती 36, म्हणजे एका धावेची गरज. सगळे खेळाडू पुढे आलेले आहेत, आता वेळ जवळ आलेले आहे, एका धावेची गरज आहे. सुंदर चेंडू, चेंडू जातोय सरळ सीमारेखा पार. जिंकलेल्या संघाचं अभिनंदन आणि हरलेल्या संघाचं कौतुक. तिसरा सेमीफायनलिस्ट आपल्याला सापडलेला आहे. आणि ओमकार थाळी कुठेही जायचं.